विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीचं प्रकरण क्रमांक दोन वनस्पती कार्य व रचना याविषयी या ठिकाणी माहिती घेणार आहोत. या पाठामधील आपल्याला पुढचा जो भाग पाहायचा आहे तो म्हणजे फूल. तर विद्यार्थी मित्रांनो, फुलाचा अभ्यास करत असताना इथे आपण एक जास्वंदाचं पूर्ण उमललेलं फूल घेणार आहोत आणि त्या फुलाचं निरीक्षण करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला बघूया आपण जास्वंदाचं फूल. बघा, या ठिकाणी हे जे फूल आहे या फुलाला एक देठ आहे आणि हे जे देठ आहे हे देठ त्या वनस्पतीच्या खोडाला त्या ठिकाणी जोडलेलं आहे आणि त्या जोडलेल्या भागापासून समोर हे देठ आहे आणि या देठाच्या समोर पुढे जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी पसरट व फुगीर असा आपल्याला भाग दिसतो. त्या भागाला आपण पुष्पाधार असं म्हणतो. पुष्पाधार म्हणजे काय, तर पुष्प म्हणजे फूल आणि फुलाला जो आधार देणारा भाग असतो वनस्पतीचा त्याला आपण पुष्पाधार असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा हिरव्या रंगाचा जो भाग दिसतोय आपल्याला त्याला म्हणतो आपण पुष्पाधार. या पुष्पाधाराच्या वरती आपल्याला काय दिसतंय, तर पुष्पाधाराच्या वरती आपल्याला फुलाचे वेगवेगळे भाग दिसतात. त्याच्यामध्ये आपण पाकळ्या, त्यानंतर त्याच्या आतमध्ये असलेले निदलपुंज, दलपुंज, पुंकेसर, स्त्रीकेसर असे भाग त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर चला आपण फुलाच्या या वेगवेगळ्या भागांचा अभ्यास करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो जो फुलाचा जो हिरवा भाग दिसतोय आपल्याला, देठाच्या वरचा जो हिरवा भाग दिसतोय त्याला म्हणतो आपण निदलपुंज, त्याला इंग्रजीमध्ये कॅलिक्स असं म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला फूल हे कळी अवस्थेमध्ये असतं त्यावेळेला ह्या हिरव्या रंगाच्या ज्या पाकळ्या असतात या हिरव्या रंगाच्या पाकळ्या या फुलांच्या आतमधल्या भागाला त्या ठिकाणी संरक्षित करतात आणि या हिरव्या रंगाच्या ज्या पाकळ्या असतात या हिरव्या रंगाच्या पाकळ्या त्या ठिकाणी या फुलाला आवरण निर्माण करतात, म्हणून या भागाला आपण निदलपुंज असं म्हणतो. पुढे ज्या वेळेला फूल पूर्णतः उमलतं, उमलल्यानंतर आपल्याला फुलाच्या ज्या पाकळ्या असतात त्या पाकळ्यांचे वेगवेगळे रंग त्या ठिकाणी पाहायला मिळतात. या पाकळ्यांनाच आपण पेटल्स असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकतो वेगवेगळ्या फुलांमध्ये त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या वेगवेगळ्या रंगाच्या असतात. जसं की गुलाबामधल्या पाकळ्यांचा रंग वेगळा असतो, मोगऱ्यामधल्या पाकळ्यांचा रंग वेगळा असतो, शेवंती असेल, जास्वंद असेल, तगर, कन्हेर अशा जी फुलं आहेत तर या फुलांच्या ज्या पाकळ्या असतात त्या पाकळ्यांचा रंग सुद्धा आपल्याला वेगवेगळा त्या ठिकाणी पाहायला मिळतो.
दुसरी गोष्ट अशी आहे विद्यार्थी मित्रांनो की या पाकळ्यांचं मिळून त्या ठिकाणी दलपुंज तयार झालेलं असतं. म्हणजेच आपण बघू शकतो या ठिकाणी की ह्या ज्या पाकळ्या आहेत या पाकळ्या एकत्र येऊन त्याचं दलपुंज तयार होतं. आता ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्यांचा रंग, त्यांचा आकार, त्यानंतर त्यांचा गंध आपण बघू शकतो की बा फुलाचा गुलाबाचं जर फुल असेल तर त्या गुलाबाच्या फुलाचा गंध वेगळा असतो, जास्वंदाच्या फुलाचा गंध वेगळा असतो, कन्हेराच्या फुलाचा गंध वेगळा असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, निसर्गामध्ये बघा या ठिकाणी जे फूल आहे त्या फुलाचा गंध आणि रंग यामुळे वेगवेगळे कीटक त्या फुलाकडे आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या फुलामधला जो काही रस असेल, फुलाच्या पाकळ्या असतील, ते खाण्याचं काम, ते रस शोषून घेण्याचं काम हे कीटक करतात. पण त्याचबरोबर हे कीटक दुसरं एक काम करतात आणि ते काम म्हणजे असतं त्या ठिकाणी आपण वनस्पतीमध्ये परागीभवनाची क्रिया करतात, ज्याला आपण इंग्रजीमध्ये पॉलिनेशन असं म्हणतो. तर या परागीभवनामुळे पुन्हा त्या ठिकाणी त्या वनस्पतीमध्ये परागीभवन झाल्यानंतर नवीन वनस्पतीची त्या ठिकाणी निर्माती निर्मिती होते. म्हणजे थोडक्यात आपण असं सांगू शकतो की फूल आल्यानंतर, फुलाचं परागीभवन झाल्यानंतर त्या ठिकाणी वनस्पतीमध्ये फळाची निर्मिती होते आणि त्या फळामध्ये बी असतं. तर या ठिकाणी ही जी क्रिया होण्यासाठी आपल्याला परागीभवनाची क्रिया होण्यासाठी आपल्याला दोन अवयवांची आवश्यकता असते. त्यातला पहिला अवयव आहे त्याला म्हणतो आपण पुमंग. पुमंग म्हणजेच फुलाचा हा पुल्लिंगी भाग असतो आणि या पुमंगामध्ये पुंकेसर असतात. आता या पुंकेसराचे जर भाग पाहिले आपण तर त्याच्यामध्ये पहिला भाग आहे तो म्हणजे परागकोश आणि दुसरा जो खालचा भाग येतो त्याला म्हणतो आपण वृंत. तर विद्यार्थी मित्रांनो, वृंताच्या वरचा जो भाग आहे परागकोश, त्या परागकोशामध्ये परागकण असतात. काय असतात? परागकण. आणि हेच परागकण ज्या वेळेला कुक्षीवरती पडतात त्यावेळेला त्या ठिकाणी परागीभवनाची क्रिया होत असते. आणि ही परागीभवनाची क्रिया कोण करतं? तर कीटक, फुलपाखरं अशा प्रकारे त्या ठिकाणी ही परागीभवनाची क्रिया करतात. त्यानंतर दुसरा जो भाग आहे वनस्पतीचा तो म्हणजे जायांग. फुलाचा हा स्त्रीलिंगी भाग आहे किंवा त्याला स्त्री केसर असंही आपण म्हणत असतो. आता हा जो जायांग भाग आहे हा तीन भागांनी बनलेला आहे. त्याला आपण सगळ्यात खालचा जो भाग असतो त्याला म्हणतो आपण अंडाशय, त्याच्यावरची लांब जो भाग असतो त्याला म्हणतो आपण कुक्षीवृंत आणि सगळ्यात वरती विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लाल रंगाचा जो भाग दिसतोय त्याला म्हणतो आपण कुक्षी. तर कुक्षी, कुक्षीवृंत आणि अंडाशय असे हे या स्त्री केशराचे किंवा जायांगाचे तीन भाग आहेत. तर पुढे जर आपण या एक एक भागाचा जर अभ्यास केला तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात येईल की फुलाच्या कुक्षीपासून देठापर्यंतचा उभा छेद जर आपण घेतला तर या दोन भागापैकी प्रत्येक भागामध्ये सारखीच रचना त्या ठिकाणी आपल्याला दिसते.
परागकोश ज्या वेळेला पक्व होतो आणि तो फुटतो आणि त्यातील परागकण ज्या वेळेला या कुक्षीवरती जाऊन पडतात त्या वेळेला त्या ठिकाणी जी क्रिया घडते त्या क्रियेला म्हणतो आपण परागीभवन. आणि या परागीभवनापासून पुढे अंडाशयामध्ये बीजांडाचं फलन होतं आणि त्याचं रूपांतर नंतर फळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकतो निसर्गामध्ये ज्या वेळेला झाडांना खूप सारी फुलं असतात त्यावेळेला त्या फुलांवरती वेगवेगळे कीटक, वेगवेगळी फुलपाखरं त्या वनस्पतीकडे आकर्षित झालेली असतात. याचं कारण असं आहे की ती फुलपाखरं किंवा ती जी कीटक आहेत ती वनस्पतीमध्ये आपण आत्ताच वरती जे पाहिलं होतं की वनस्पतीला गंध असतो, वनस्पतीमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या रंगाच्या ज्या पाकळ्या असतात त्या पाकळ्या त्या फुलपाखरांना किंवा त्या कीटकांना त्या ठिकाणी आकर्षित करतात. आणि आकर्षित केल्यानंतर बघा परागकोशामधले जे परागकण आहेत ते त्यांच्या पायाला चिटकतात आणि ते कुक्षीवंतावरती पडतात आणि त्या ठिकाणी ते पडल्यानंतर परागीभवनाची क्रिया होऊन फलनाची क्रिया होऊन त्या ठिकाणी फळाची निर्मिती होते. आणि म्हणून निसर्गामध्ये ही जी क्रिया आहे ही क्रिया कायमस्वरूपी सुरू असते.
तर कशी वाटली विद्यार्थ्यांना आपली ही निसर्गशाळा? आपल्या या निसर्गशाळेचे पुढील भाग पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसंच आपल्याला या शाळेबद्दल, निसर्ग शाळेबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या भागामध्ये आपल्या या निसर्ग शाळेच्या. धन्यवाद.